वंचित बहुजन आघाडीमुळे वृद्ध महिलेला मारहाण केली व लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केलेल्या विरोधात बेलवंडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. वृद्ध महिलेला मारहाण करत शिवीगाळ केली व लज्जा उत्पन्न होईल अशी वागणूक केली अशा आरोपी विरुद्ध बेलवंडी पोलीस ठाण्यात वृद्ध महिला सुनीता जठार यांची फक्त तक्रार घेतली होती. गेल्या एक महिन्यांपासून या तक्रारीचे निराकरण केले नाही. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांनी या प्रकरणाची दखल घेऊन संबंधित बेलवंडी पोलीस ठाण्यात जाऊन आरोपी गौतम भोसले, राहुल भोसले, भाऊसाहेब कानगुडे, सूरज इथापे या सर्वांनी येऊन सुनीता जठार यांना लाथाबुक्क्याने मारहाण करून लज्जा उत्पन्न होईल अशी वागणूक केली. केल्याप्रकरणी कलम 324 प्रमाणे गुन्हा आरोपी विरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात नोंदविलाय. गेल्या महिनाभरपासून जठार कुटुंबियांना बेलवंडी पोलीस ठाण्याचे अधिकारी हे कारवाई न करता उडवाउडवीचे उत्तरं देत होते. गुन्हा दाखल करून घेत नव्हते. परंतु वंचित बहुजन आघाडीचे पुढाकार घेतल्यामुळेच जिल्हाध्यक्ष योगेश साठे व जिल्हा महासचिव प्रसाद भीमसेन यांनी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना संपूर्ण घटनाक्रम सांगून आरोपी विरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करा सांगितले. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे हे स्वतः येऊन याची दखल घेतली. कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात बेलवंडी पोलीस ठाण्यात दाखल करून घेतला आहे. यावेळी सुनीता जठार, राहुल जठार, नवनाथ जठार, रेखा जठार, शीतल जठार आदी उपस्थित होते.
गौतम गणपत भोसले त्यांनी पिऊन आला, घाण घाण शिव्या दिल्या, मारहाण केली. परत म्हणला पोलीस स्टेशनला जा, माही काय उपटशील काय, हां काय करतात बघू म्हणला, कोण तुझे येतात बघू म्हणला उपटायला.
माझं नाव राहुल बाळासाहेब जठार. माझी आईच्या नावाने मी कंप्लीट केलेली आहे, सुनीता बाळासाहेब जठार. ते सुनीता बाळासाहेब जठार आणि बाळासाहेब खंडोबा जठार हे माझे आईवडील. आमचं शेत आहे, शेतात ते कष्ट करून राहतात. तर शेजारी आमचे गौतम गणपत भोसले आणि राहुल गौतम भोसले हे शेजारी बांधकरी आहेत आमचे. तर ते आले 16 तारखेला. ते गौतम गणपत भोसले आले, आमच्या आईला म्हणले की ते कसं काय क्षेत्र आमचं आहे, आमचं आहे. तर क्षेत्र तुमचं असेल तर ठीक आहे, आम्ही देऊ. मग त्यांनी शिवीगाळ केली, महिलेला शिवीगाळ केली, मारहाण केली त्यांनी. आणि ती कंप्लेंट आम्ही NC नोंदवली, बेलवंडी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट नोंदवली, पण कंप्लेंट न घेता NC नोंदवली त्यांनी पोलीस स्टेशनला. आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी दुसऱ्या दिवशी परत मुलगा म्हणला माझ्या बापाची कंप्लेंट दिली म्हणून त्या मुलांनी राहुल गौतम भोसले हे आणि सूरज इथापे आणि भाऊसाहेब कानगुडे तर हे तिघंजण ट्रॅक्टर घेऊन आले आणि ट्रॅक्टर घेऊन आले तर माझी आई शेतामध्ये हरभराचं पीक ते काढीत होती. तर ट्रॅक्टर तिला आईला वाटलं की शेजारी त्यांच्या वावरात काहीतरी करत असेल ऊसाच्या शेतामध्ये. तर आई घरी आली तर घरी बघितलं तर आमच्या शेतामध्ये त्यांनी आपल्या चालू पीक गायचा चारा, गुलछडी, गेमू, परत कांदा, गहू हे जे पीक होते त्या पिकामध्ये त्यांनी पुरे पाळी घातली. आणि जर विचारपूस केली तर आईला तिथे त्यांनी ती मुलांनी हानमार केली, परत लावची पाहिलं, शिव्या दिल्या घाण घाण. आम्ही परत कंप्लेंट नोंदवली पोलीस स्टेशनला, तर त्यांनी त्यावेळेस बी परत NC नोंदवली. तर आम्ही म्हणत होतो FIR नोंदवा. आज ही घटना होऊन एक महिना झाला. तर एक महिन्याच्या नंतर आम्ही इथं परत बेलवंडी स्टेशनला आलो, पोलीस स्टेशनला. त्यावेळेस बेलवंडी स्टेशनला आम्ही दिवसभर थांबलो. त्याच्यानंतर PI आले आणि PI आले तर त्यांनी आम्हाला सांगितलं, आमच्या आई आतमध्ये होती, तर आईला म्हणले की ते तुम्ही दिवसभर काय थांबायचे इथं, तुम्ही जा. आणि त्यांनी व्यवस्थित भाषा शैली वापरली नाही. नंतर DSP साहेब आलेले, DSP साहेब आले, त्यांनी पाहिलं आमचं सगळं हे प्रकरण. त्याच्यानंतर त्यांनी ते विचारणापूस केली, काय झालं काय, तर आम्ही सविस्तर सांगितलं. नंतर त्यांनी मग म्हणले की यांची FIR नोंद करून घ्या. PIने आमची कंप्लेंट बी घेतलेली नव्हती, त्यांनी सिरियसली घेतलं बी नव्हतं. आणि ज्यावेळेस ते DSP आले, DSP त्यांनी मग ते सगळा गोंधळ पाहून मग आमची कंप्लेंट घेतली आणि विचारपूस केली की तुमचं FIR केले काय, तर काही केलेलं नव्हतं. मग तिथून पुढे त्यांनी FIR घेतली. गुन्हा असून सुद्धा त्यांनी NCच नोंदवली. तर आम्ही याचं कारण काय आहे की हा गुन्हा जर घडलेला आहे पण त्यांनी नुसती NCच नोंदवली.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.